महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्याचं आज मतदान पार पडलं. एकंदरीतच संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत जी आकडेवारी हाती आलेली आहे त्यानुसार 48.66% मतदान जे आहे ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पार पडलेलं आहे. आपण जर बघितलं तर आज 20 मे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार होतं. सकाळी 7 वाजल्यापासूनच जे आहे ते हे मतदान सुरू झालं. एकंदरीतच मुंबईमधले जे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत ते त्याचप्रमाणे ठाणे, भिवंडी, कल्याण, पालघर आणि नाशिक, दिंडोरी आणि धुळे असे एकूण 13 मतदारसंघ जे होते 48 पैकी या 13 मतदारसंघामध्ये हे लोकसभेसाठी निवडणूक मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे. एकंदरीतच गेल्या 1.5 महिना जो होता तो 5 टप्प्यांमध्ये इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर प्रचाराचा जो धुरळा होता तो गेले 1.5 ते 2 महिने चालू होता प्रत्येक पक्षाकडनं आणि आज अखेर मतदान होत असताना मुंबईमध्ये जे महत्वाचे मतदारसंघ आहेत इथे प्रामुख्याने मुंबईकरांनी आज सकाळपासूनच जो आहे तो मतदानाला चांगला प्रतिसाद जो आहे तो दिला होता. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा जे आहे ते सकाळीच मतदान केलं होतं. त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांनी सुद्धा मतदान केलं. त्यानंतर बॉलिवूडमधले तारे तारका जे आहेत त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे उद्योगपती रतन टाटा असतील, अनिल अंबानी असतील, त्याचप्रमाणे क्रिकेटर सचिन तेंडुलकर आणि मराठी तारे तारका जे आहेत त्यांनी सुद्धा यामध्ये मतदान केलेलं आहे. एकंदरीतच मतदानाचा उत्साह जो आहे तो सगळीकडे दिसत होता. परंतु महाराष्ट्र सोडून ज्या 8 राज्यांमध्ये निवडणूक आहे त्या 8 राज्यांच्या कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्रामध्ये मात्र कमी मतदान झालेलं आहे संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत, अशी सुद्धा माहिती जी आहे ती एकंदरीतच हाती येत आहे. त्याचप्रमाणे पवईमध्ये मतदान झालं, तिथे काहीसा मतदान केंद्रावरती गोंधळ निर्माण झाला होता. शिवसेनेचे उपनेते आदेश बांदेकर यांनी जे आहे त्या संदर्भात तक्रार दाखल केली होती. मतदान केंद्रावरती मतदान पेट्या ज्या आहेत त्या बंद पडल्या आहेत अशा प्रकारचा काहीसा प्रकार तिथे घडला होता. त्यानंतर जे आहे मतदान जे आहे ते काही काळाने तिथे सुरू झालं. एकंदरीतच आज मुंबईच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबईमध्ये मतदान होत असल्याने जे मुंबईमध्ये राहणारे मुंबईकर आहेत त्यांनी सुद्धा मतदानाला बाहेर पडावं असंच जे आहे ते सगळ्या राजकीय नेत्यांनी किंवा जे उमेदवार होते त्यांनी स्वतः या संदर्भात जे आहे ते आव्हान केलं होतं आणि त्या प्रकारे मुंबईकरांनी काहीसा अल्पसा का होईना पण प्रतिसाद जो आहे तो मतदानाला दिलेला आहे. तर इकडे ठाण्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सहकुटुंब जे आहे ते मतदान केलेलं आहे. आपण जर बघितलं तर कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळे ठाण्यामध्ये सुद्धा जो आहे तो मतदारांचा चांगला प्रतिसाद जो आहे तो दिसून आलेला आहे. एकंदरीतच आज शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे आणि आता देशामध्ये जे आहे ते उरलेले 2 टप्पे झाल्यानंतर 4 जूनला जो आहे तो लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे.